नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. या आधीच्या भागामध्ये आपण वर्ग वर्गमूळ कसे काढायचे त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल बघितलेले आहेत, त्याच पद्धतीने घनमूळ कसे काढायचे बघितलेले आहेत आणि tricks वापरून गणित कशी सोडवायची आहे हेही आपण बघितलेले आहे. या सर्वांची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. आजचा आपला तिसरा भाग आहे आणि यामध्ये पण आपण बघतोय की tricks वापरून गणित कशी सोडवणार आहे. तर चला पहिलं जे गणित आहे ते बघूया आपण. तर पहिल्या गणितात काय सांगितलेलं आहे बघा, 1 चा घन अधिक 2 चा घन अधिक 3 चा घन अधिक 4 चा घन अधिक 5 चा घन अधिक 6 चा घन अधिक 7 चा घन दिलेले आणि या सगळ्यांची किंमत आपल्याला काढायला सांगितलेली आहे. आणि यासारखे प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेत पडलेले असतात स्पर्धा परीक्षेला. तर हे प्रश्न कसे सोडवायचे, प्रत्येक वेळेला घन करायचा आणि परत त्या घनांची बेरीज करायची व ते उत्तर खूप मोठं होत सगळं न करता tricks वापरून गणित कसं सोडवायचं ते आता बघूया. तर पहिल्यांदा आपण काय करूया बघा, पहिल्यांदा एक शॉर्ट्स म्हणजे छोटं गणित घेऊन बघूया, म्हणजेच काय एवढंच गणित घेऊन बघूया. म्हणजेच 1 चा घन अधिक 2 चा घन केला तर काय होतं, एक सिंपल बघूया. तर 1 चा घन काय असतो तर 1 असतो आणि 2 चा घन हा काय असतो तर आपला 8 असतो. म्हणून 1 अधिक 8 किती आलेले आहे आपलं तर 9 आलेले आहे. पण 9 हे काय आहे तर 3 चा वर्ग आहे. म्हणजेच काय झालेलं आहे बघा, तर हे खालचा जो बेस आहे म्हणजेच 1 अधिक 2 कंसाचा वर्ग म्हणजेच 3 चा वर्ग बरोबर किती आलेलं आहे आपल्याला तर 9 आलेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला प्रत्येक संख्येचा घन दिला जातो म्हणजे 1 चा घन अधिक 2 चा घन दिला जातो त्यावेळेला आपण काय करणार आहे तर त्या बेस म्हणजे जे बेस आहे त्या बेसची काय करणार आहे आपण बेरीज करणार आहे, म्हणजे 1 अधिक 2 करणार आहे आणि त्याचा वर्ग करणार आहे. ते म्हणजेच काय आपलं असणार आहे ह्या दोघांच्या घनांची बेरीज असणार आहे. तर बघा आपल्याला देताना काय दिलेलं आहे, 1 ते 7 पर्यंतचे घन दिलेले आहेत. म्हणजेच आपण काय करणार आहे याचं उत्तर काढताना काय करणार आहे, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 आणि या सगळ्या संख्येचा वर्ग करणार आहे. आता या सगळ्यांची बेरीज किती होती बघा, 1 आणि 2 3 झालेले आहेत, 3 आणि 3 6 झालेले आहेत, 6 आणि 4 10 झालेले आहेत, 10 आणि 5 किती होतात 15 होतात, 15 आणि 6 21 होतात, 21 आणि 7 किती होतात तर 28 होतात. आणि तर बघा 28 होतात आणि 28 चा जो वर्ग आहे तो आहे 784, हा आपला 28 चा वर्ग आहे. म्हणजेच या सगळ्या संख्यांची बेरीज ही किती असणार आहे आपली 784 असणार आहे. या पद्धतीचे गणित तुम्हीही सोडवून बघा, काही अडचण आल्यास कमेंट करून नक्की सांगा. आता बघतोय आपण 2 नंबरचं गणित आणि 2 नंबरच्या गणितामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर 4, 44, 444 डॉट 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 अशा या संख्या मालिकेतील पहिल्या 9 संख्या घेऊन त्यांची बेरीज केली असता त्या बेरजेतील संख्येत दशक स्थानचा अंक कोणता असेल. आता आपण काय करणार आहे का की 9 वेळा ते अंक सगळे लिहून घेणार व परत त्या सगळ्या अंकांची बेरीज करणार, असं शक्य आहे का तर नाही.
तर बघा, जर प्रत्येक वेळेला एकक स्थानचा जर आपण अंक घेतला तर प्रत्येक वेळेला आपला एकक स्थान काय असणार आहे, इथं 444 होते, ह्याचा पुढचा जो नंबर असणार आहे तर 4444 असणार आहे. म्हणजे एकक स्थानी येणारा अंक काय आहे आपला, एकक स्थानी 9 वेळा 4 आले म्हणून आपण काय करणार आहे तर 9 चौक 36 करणार आहे. म्हणजेच हा आपला एकक स्थानचा अंक आलेला आहे आणि आपल्याला दशक स्थानचा अंक काढायचा आहे. म्हणजे हे पुढचे आलेले 3 आहेत ते म्हणजेच आपण काय करणार आहे, हातचे घेणार आहे आपण. तर हातचे कशाचे घेणार आहे आपण, तर दशक स्थानचा अंक काढताना. तर आता इथं काय करायला लागेल बघा, तर प्रत्येक वेळेला एक एक 4 काय होते वाढत गेलेले आहे. म्हणजेच ज्या वेळेला 8 दुसऱ्या नंबरला जेव्हा 4 येईल त्यावेळेला 4 किती वेळा असणार आहे, त्यातला एक 4 काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे इथं 8 चौक येणार आहे इथं. म्हणजेच 8 चौक किती आले आपले तर 32 आलेले आहेत. म्हणून आपण काय करणार आहे तर 32 अधिक ह्याचे जे 3 इथं आले होते ते 3 आपण इथं घेणार आहे. म्हणजेच बघा 32 आणि 3 आणि 2 किती झाले इथं 5 झाले आणि हे 3 आले, म्हणजेच हा अंक आपला काय असणार आहे, दशक स्थानाला येणार आहे. क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे आपल्याला आणि त्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर 1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 अधिक 1/3 गुणिले 4 अधिक डॉट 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 बरोबर 1/29 गुणिले 30 असेल तर या सगळ्याचं उत्तर काय आहे हे आपल्याला काढायचं आहे. गणित खूप सोपं आहे, दिसताना थोडंसं कॉम्प्लिकेटेड दिसते पण तसं नाहीये. तर पहिल्यांदा आपण ट्रिक समजून घ्यायसाठी आपण काय करायचंय तर सुरुवातीचे जे 2 भाग आहेत एवढेच ते आपण सुरुवात करून घेऊया. म्हणजेच बघा 1/1 गुणिले 2 अधिक 1/2 गुणिले 3 जर घेतलं तर LCM पद्धतीनं अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा याची व्हिडिओ आपल्याला टाकलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, ते तुम्ही बघून घ्या. आता इथं आपण जर LCM सोडवून घेतला तर इथं बघा 1/2 येणार आहे आणि 1/6 येणार आहे. दोघांचा छेद समान नाहीये. 3 ने जर ह्या संख्येला गुणलं तर काय होणार आहे, छेद समान होणार आहे आपला. म्हणून येताना उत्तर काय होईल बघा आपलं 3 एके 3 अधिक 1 छेद 6 म्हणजे त्याचं जे उत्तर येणार आहे 4/6 येणार आहे. आणि 4/6 म्हणजेच काय असणार आहे बघा, तर ह्या संख्येला आडव्या भागाकार पद्धतीने जर भाग घालवला, त्याची ही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली आहे, तर भाग घालवला तर याचं जे उत्तर येणार आहे तर बे दोन्ही 4 आणि बे त्रिक 6 म्हणजे 2/3 येणार आहे. आता ऑब्झर्व केलं तर बघा 2 ही जी संख्या आहे त्या संख्येला ऑब्झर्व करायचं आहे आपण, म्हणजे 2 नंबरची संख्या जी आपण शेवटची संख्या म्हणू शकतो यामधली. आणि यामध्ये बघा तर जे 2 होते ते अंशात गेलेले आहेत आणि हे जे 3 होते ते काय आलेले आहेत, छेदात आलेले आहेत. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला हे सगळ्यांचा गुणाकार म्हणजे छेद 1 गुणिले 2 अशा प्रकारे आपण जर 1/29 गुणिले 30 पर्यंत जर केलं तर याचं उत्तर काय असणार आहे, 1/29 गुणिले 30 पर्यंत दिलेलं आहे बघा इथं, म्हणजे हे डॉट डॉट आहेत आपले आणि इथं काय आपलं 1 गुणिले 1/2 असं म्हणू शकतो आपण. तर बरोबर काय असणार आहे, जो शेवटचा अंक आहे त्याचा छेद बघायचा आहे आपल्याला आणि छेद बघितल्यानंतर त्या छेदातला पहिली जी संख्या असणार आहे ती म्हणजेच आपला काय असणार आहे, अंश असणार आहे आणि दुसरी जी संख्या असणार आहे ती म्हणजेच आपला काय असणार आहे, छेद असणार आहे. हे याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. म्हणजेच 29/30 हे या संख्येचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता आपण ट्रिक दुसरी बघतोय. वरच्या जो अंश होता त्यामध्ये एकच दिलेला आहे आणि खालचा जो अंश आहे त्यामध्ये प्रत्येक वेळेला काय दिलेलं आहे, 2 दिलेले आहे. आता यामध्ये काय करायला लागेल, यामध्ये पण आपण पहिले सुरुवातीच्या 2 टर्म्स घेऊन सोडवूया, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणत्या पद्धतीने ते tricks का वापरली जाते ते. तर इथं बघा 2/1 गुणिले 3 घेतलं आणि 2/3 गुणिले जर 5 घेतलं, इथं पण आपल्याला LCM पद्धत वापरायला लागेल आणि अपूर्णांकांची बेरीज आणि किंवा वजाबाकी कशी करायची याचा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल डिस्क्रिप्शन मध्ये. इथं बघा हे 2 तसेच राहतील आणि हे 3 एके 3 आलेले आहेत, अधिक हे 2 तसेच राहतील आणि छेदामध्ये 5 3 किती आलेले आहेत आपले, 15 आलेले आहेत. जर छेद समान केला दोघांचा तर 3 5 15 येतात, म्हणून 5 या संख्येने या दोघांना गुणलं तर इथं आलेले आहेत 10 अधिक 2 छेद 15 आलेले आहेत. म्हणजेच बघा 5 10 2 किती होतात, 12 छेद 15 आलेले आहेत इथं. आणि या संख्येला भाग जाणारी संख्या कुठली आहे तर 3 आहे, 3 चौक 12 आणि 3 5 15. आता परत एकदा ऑब्झर्वेशन केलं संख्यांचं तर 3 नंतर येणारी संख्या म्हणजे अधिक 1 केले तर किती येतात आपले, 4 येतात आणि 4 ही संख्या आपल्याला काय करायची आहे तर अंशात लिहायची आहे आणि त्याच्यानंतरची जी संख्या असती 5 ती आपल्याला काय असणार आहे, छेदामध्ये असणार आहे. म्हणजेच काय करायला लागेल आपल्याला हाच नंबर घ्यायला लागेल. म्हणजेच काय असणार आहे, याचं जे उत्तर असणार आहे ते लिहिताना आपण काय करणार आहे, ज्या पद्धतीनं 3 आणि 1 4 होतात तसंच 23 अधिक 1 म्हणजेच किती असणार आहे अंश आपला 24 असणार आहे आणि छेदात काय असणार आहे आपले 25 असणार आहे. हे याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर 5 दिलेला आहे बघा, 2 4 3 2 स्टार गुणिले 2 स्टार बरोबर 6 0 8 1 2 स्टार. या उदाहरणात स्टारच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता. आता बघा एकक स्थानी सेम अंक आहे आणि एकक स्थानी सेम अंक असेल तर त्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर येणार उत्तर सेम पाहिजे आपल्याला. आणि अशा कुठल्या कुठल्या संख्या आहेत की त्यांचा गुणाकार केला की एकक स्थानी तोच अंक येतो. तर पहिली जी संख्या आहे ती बघा 1, 1 गुणिले 1 केलं तर एकक स्थानी आपल्याला 1च येतं. तसं त्याच पद्धतीनं 2 केलं तर 2 गुणिले 2 4 येतं, म्हणजे एकक स्थानी तोच अंक येत नाही. त्याच पद्धतीनं 5 5 किती येतात तर 5 गुणिले 5 केलं तर 5 5 25 येतात आणि एकक स्थानी आपल्याला काय आलेलं आहे परत 5च आलेले आहे. आणि तिसरा जो अंक आहे तो आहे आपला 6, म्हणजे 6 6 36 येतात आणि परत एकक स्थानी आपल्याला काय आलेलं आहे 6 आलेले आहे. म्हणजेच या तिन्ही अंकापैकी म्हणजे हे तीन अंक असे आहेत की त्यांचा गुणाकार त्या संख्येने केला तर एकक स्थानी तोच अंक येतो. म्हणून या पद्धतीचे ज्या वेळेला गणित विचारले जातात त्यावेळेला ऑप्शन मध्ये आपल्याला उत्तर काय असणार आहे तर 1, 5 आणि 6 असणार आहे. या तिन्हीपैकी एखादा ऑप्शन असणार आणि तो ऑप्शन काय असणार आहे करेक्ट असणार आहे. तर वरच्या दिलेल्या ऑप्शन मध्ये बघा 2, 4, 5 आणि 8 दिलेले आहे, तर 1, 3 आणि 5 यामधला 5 हा अंक दिलेला आहे, म्हणून ह्याचा जो ऑप्शन करेक्ट ऑप्शन असणार आहे तो काय असणार आहे 5 असणार आहे. म्हणजे 3 नंबरचा ऑप्शन हा काय असणार आहे करेक्ट ऑप्शन असणार आहे. ही होती याची ट्रिक. क्वेश्चन नंबर 6 बघतोय आपण आणि त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे 2चा 16वा घात या संख्येच्या विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता. आता 2चा 16वा घात सांगितला आणि 2चा 16 वेळा गुणाकार करणं म्हणजे खूप टाइम वेस्ट करणं आहे आणि आपल्याला हे न करायचंय, म्हणून आपण काय करणार आहे तर इथं आपल्याला काय करायचंय बघ 2चा 16वा घात आहे, पण आपण एक सुरुवात म्हणून आपण काय करूया एक 4 पर्यंतचे घात बघून घेऊया. म्हणजेच बघा 2चा ज्यावेळेला 0 घात असतो त्यावेळेला 1 असणार आहे, 2चा ज्यावेळेला दुसरा म्हणजे पहिला घात असणार आहे त्यावेळेला काय असणार आहे त्याचं उत्तर 2 असणार आहे, 2चा ज्यावेळेला दुसरा घात येतो त्यावेळेला 2 गुणिले 2 म्हणजे 4 असणार आहे, 2चा ज्यावेळेला तिसरा घात येतो त्यावेळेला काय असणार आहे आपलं 8 हे उत्तर असणार आहे आणि 2चा ज्यावेळेला चौथा घात येणार आहे त्यावेळेला पुढचं जे उत्तर असणार आहे त्यावेळेला 8 दोन्ही काय असणार आहे तुमचे 16 म्हणजे 6. म्हणजेच बघा एकक स्थानी ज्यावेळेला आपण दोन्ही गुणाकार करत जातो त्यावेळेला काय असणार आहे तर 2, 4, 8 आणि 6 येतात. आता चौथ्या स्थानी म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा संख्येच्या कोणत्या संख्येच्या सांगितलेलं आहे तर 16वा घात सांगितलंय, बरोबर. म्हणून आपण काय करणार आहे हा चौथा घात आहे आपला, म्हणून आपण हे चौथा घात म्हणजे 4 गुणिले 4 किती होतात आपले तर 16 होतात आणि म्हणून हा चौथा घात आहे आणि परत 4 केले तर 16वा घात येणार आहे आपला. म्हणजे जे उत्तर असणार आहे एकक स्थानी आपल्याला काय मिळणार आहे आपले 6 हे उत्तर मिळणार आहे. क्वेश्चन नंबर 7 बघतोय आणि क्वेश्चन नंबर 7 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा 4चा 37वा घात या संख्येच्या विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता हे आपल्याला काढायचंय. पण त्यासाठी आपण सुरुवात करून बघूया. तर बघा 4चा जर पहिला घात केला तर 4चा पहिला घात हा 4च असतो, 4चा दुसरा घात केला तर 4 चौक 16 असतो आणि 4चा तिसरा घात केला तर 4 चौक 16 16 चौक 64 येतात. म्हणजेच काय होतं बघा ज्यावेळेला घात विषम संख्या असतात त्यावेळेला एकक स्थानी 4 हा अंक येतो आणि ज्यावेळेला घात समसंख्या येतात त्यावेळेला घाताच्या एकक स्थानी किंवा उत्तराला आपल्याला काय येतं तर 6 अंक येतो. आणि आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचा जो घात आहे तो आहे विषम संख्या आणि आपल्याला याचा एकक स्थानचा अंक विचारलेला आहे, म्हणजेच याचा एकक स्थानचा अंक हा काय असणार आहे तर 4 असणार आहे. म्हणून याचं जे करेक्ट ऑप्शन आहे तो काय असणार आहे आपला 4 हे असणार आहे.
क्वेश्चन नंबर 8 दिलेला आहे बघा, 5 चा 25 या संख्येच्या विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता? आता 5चा कोणताही घात केला तर एकक स्थानी 5च हा अंक येतो. त्याचं एक उदाहरण बघूया आपण. 5चा जर पहिला घात केला तर 5च असणार आहे. 5चा दुसरा घात म्हणजे 5 5 25 असणार आहे. 5चा जर तिसरा जरी घात केला तर 5 25 5 125 असणार आहे. म्हणजेच एकक स्थानी प्रत्येक वेळेला 5 हा अंकच येतोय. म्हणजेच तुम्हाला कोणताही घात विचारला आणि एकक स्थानचा जर अंक विचारला असेल तर त्याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे आपलं 5 हे असणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.